नॅशनल हायवेची काही गावे म्हणजे नडई बडकेपाडा हे त्या रोडची गावे भुवन काटेगर भुवनपाडा ही नडे नारिली गावची र... नडई नारिवली रोडची गावे मुरबाड ते मासा रोडपर्यंतची गावे आहे बाटलीचीवाडी ते कर्नज रोडची गावे एक विज्ञानामध्ये आमिबाबा अमिबा नावाचा एक प्राणी असतो त्या प्राण्याचा आकार एकदम वागडा तिकडा असतो तशा आकाराचा विचित्र प्रकारचा हा गट आहे मला असं वाटतं साहेबांना विनंती की भावी काळात हा गट सुरळीत कसा होईल याची रचना योग्य कशी होईल असा प्रयत्न करावा ही साहेबांना विनंती आहे या गटामध्ये विशेषतः साडेसात हजारापेक्षा जास्त आदिवासी बंधू आहेत पाडगाव मोहगर काचकोली परिसर परिसरामधल्या जवळजवळ बारा वाड्या आपले शिरवली मानिवली सासण्याची कोकाडीवाडी या परिसरातल्या बारा वाड्या चोवीस वाड्यांचं आदिवासी क्षेत्र असलेलं आदिवासींसाठी विशेष काम करण्याचं या ठिकाणी भाग्य आणि आनंद मिळत असतो तो आपण सतत घेत असतो सध्या या गटामध्ये जिल्हा परिषद गट शिरवलीला आदिवासी पुरुषांचं आरक्षण आहे शिरवलीमध्ये महिलेचं आरक्षण आहे आणि बाजूच्या मसागडामध्ये अनुसूचित अनुसूचित जमाती महिलेचं आरक्षण आहे जरी आरक्षण आदिवासींचं असलं तरी सन्मान्य आमदारसाहेबांच्या माध्यमातून या गटाकडे आपलं कधीही दुर्लक्ष होणार नाही आम्ही या गटामध्ये भारतीय जनता पार्टीचे उमेदवार कसे निवडून आणता येतील यासाठी आटोकाट प्रयत्न करणार आहोत यात कोणतीही शंका नाही आहे सन्माननीय आमदार साहेबांच्याबद्दल माझे विचार जरा वेगळे आहेत ते माणसाला घडवतात कित्येक व्यक्तींचे जीवन त्यांनी घडवले आहे आणि कित्येकाना जीवन कित्येकांचे जी उभे केले आहे ते नेहमी आपले एक आशेंत किरण म्हणून आहे त्यांना तळ म्हणजे ताणभात हे लगेच कळते जास्त सांगणं जास्त बोलणं आवश्यकता नसते मुरबाड तालुक्यामधल्या विकासाचं सांगायचं तर रस्त्यांचे जाळ्याच्या जाळे विकलेले आहेत पाणीपुरवठ्यासाठी करोडो रुपये आहेत आरोग्यासाठी काय काय केलेलं आहे म्हणजे आता मुरबाड तालुक्याने काय नाही केलं ते शोधलं पाहिजे मला असं वाटतंय दोन हजार नऊ पासून साहेब काम करतात सध्या स्थितीमध्ये इतकं डेव्हलपमेंटचं टोक मुरबाड क्षेत्राने घेतलेलं आहे की विकासामध्ये काहीच कमी नाही स्वित्झरलँडला साहेबांनी जे पाहिलं ते मलंगणला आणलं फ्रान्स मध्ये गेले काचेचा ब्रिज पाहिला काचेचा ब्रिज मार्शल घाटामध्ये साडेतीनशे कोटी रुपयांचा मला असं वाटतंय मुरबाड हे आता काचेच्या स्कायॉंग राज्याच्या आणि देशाच्या नाही तर जगाच्या नकाशामध्ये मुरबाडला उभा करणारा आपला आमदार असा आमदार कुठेही ना मिळणार नाही असे आपल्याला शेजारच्या विधानसभा क्षेत्रातले लोक सांगतात आपल्या डोक्यात उजेड कधी पडेल हे मला अजून कळत नाही पण देवाला प्रार्थना आहे की आपल्या डोक्यात लवकर उजेड पडावा आणि सन्मान्य आमदार साहेबांना सगळ्यांनी समजून घ्यावं आणि त्यांचा उपयोग आपल्या सर्वांच्या जीवनासाठी सर्व विकास कामासाठी ते कसे आपल्याला उपयोगी पडतील याच्याबद्दल सर्वांनी सर्वांनी काळजी घ्यावी पुन्हा एकदा सर्वांना उपस्थितांना धन्यवाद देतो आणि माझे दोन शब्द संपवतो तापतो जय हिंद जय महाराष्ट्र